हाय मामांनो मावशांनो, सगळ्यांना नमस्कार. चहा पाणी झाला का मामांनो मावशांनो तुमचा? आमचा तर सकाळ सकाळच झाला. किरण दीदीचं काय चाललंय काय नाही.
हाय मामांनो मावशांनो, कालवण करते.
किती ठसका सोडलाय. एक कापली भेंडी. कुठे गेली शिवान्या?
हाय मामांना मावशांनो.
थांबा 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 शिवन्या.
मामांना मावशांनो, भेंडी कापते.
वय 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 वय. आता भेंडी किती कापली तिने. तिथं कालवण टाकलंय शिजायला. वांगा. तिथं काय? ही रातचा भात.
आखी कापायची भेंडी.
मला नाही माहिती आहे ती. किरण दीदीला विचार की.
किरण दीदी.
सकाळी होती रिमझिम चालू.
पिलुताई, पिलुताई, हाक मार ग तिला.
इकडे ग.
आखी कापायची.
मामानं मावशांना कोथंबीर आणली कालवणात टाकाय तोडून बगीच्यात.
लयच भारी फुलं तीन हो का?
धन पण यायला लागलंय त्याला.
दाखव. हो का? गावरान कोथिंबीर.
दोन दोन टाकायचे त्याला. कालवण भारी लागतं ना.
हम्म. मामानं मावशांना आज आंघोळच नाही केली मी.
मग काय, मी पण नाही केली.
सगळं डोकं इसकाडलंय, सारखेच पुढे येतात केस, सारखेच माग घ्यावं लागतं आणि इथं क्लिप लावावं लागन. थांबा आणते क्लिप मी.
क्लिप काय घावला नाही, शिवण्याचा बेल्ट आणलाय. <laughs> शिवण्याने कसं तोंड फुगावले. कुठे गेली शिवण्या? हो का लावते ह्योच.
लावता येत नाही. येत नाही, जात नाही.
लावला लावला सशाचा आहे.
चला मामानं मावशांनो, कोथंबीर धुवून घेतो.
मामांना मावशांना सकाळी मला उठताच येत नव्हतं, लय पोटातून तीन चमका निघत होत्या, हातपाय थरथर कापत होत. उठलेच नाही मग लवकर, डायरेक्ट 10 वाजताच उठले.
कालवण करायचंय आता.
मम्मी लय आवाज देत होती आणि किरण दीदी, शिवन्या, मम्मी तिघी बी आवाज देत होत्या, पण मी काय उठतच नव्हते.
तयार चिकट सगळं करून ठेवलं.
उठले होते, डोळं ही सगळं उघडच होतं माझं, पण अंगावर घेऊन झोपलेले. किरण दीदीची चालली कालवणाची तयारी.
टाइम झालाय लय स्वयंपाकाला.
भेंडी करायची ना आता, दोन दोन आयटम चाललेत बनवायचे.
माझ्या आवडती ती भेंडी करती.
शिवण्याला लय आवडती भेंडी.
झालंय आता कालवण बी.
मामानं मावशानो, भेंडीच्या रेसिपीचा माझा व्हिडिओ ही करीन, काढीन.
मामानं मावशांनो आपल्या बागेतली कोथिंबीर बी लय भारी हो का, मला लय आवडली. फुलं बी इथं गावरानी कोथिंबीर.
त्याला धन उगून यायला लाग.
आजूक शापू आहे, चुखा लावलाय, मुळे लावलेत, अजूक भेंड्या आहेत, दोडका बी ना ग, हा दोडका बी आहे, टमाटा आहे, अजून काय काय,
हा. दोडका, टमाटा, करडी,
हा करडीची भाजी, अजून कोथिंबीर, हा पालक,
पालक आहे. पालक आहे हा.
चुखा बी आहे.
आंबाट चुका.
पालक नाही, पालक नाही, हे करते.
गवाराच्या झाड पण आहेत की.
गवारीची कुठं येतं?
वांग वांग्याच्या बारक्यात वांग.
शिवन्या.
काय?
शिवन्याची चालली भेंडी. ह्याने नाही वय येत.
येतं हे येईन खाते की.
शिवन्याला लय असा भाजी अजून काही घरातलं काम करायला लय इंटरेस्ट आहे, पण एकदा जर ही झालं ना, तिला त्रास झाला आणि परत करतच नाही ती काम. एकदा मी भांडी घासत होते, म्हणली आपू दीदी मी भांडी धुऊ लागू का? तर मी म्हणलं लाग. आणि इतकी भांडी होती ना, ती धुऊ लागली आणि परत कशी करती, अय माझे लय पाय दुखायला लागले, मला लय भूक लागली, रडायलाच लागली होती. तेव्हापासून तिने परत आलीच नाही भांडी घासायला. तर कशी कशी जीभ बाहेर काढती.
चला लवकर आवरा, सगळ्यांना भूक लागली.
ह्याच्या चपात्या करायच्यात का?
हा.
मामांनो मावशांनो, राती पीठ मळायला चपात्याचं आणि थोडं राहिलेलं हो का, त्याच्याच करती चपात्या किरण दिदी. मामांनो मावशांनो, किरण दिदी मळती पीठ. गार होतं ना पीठ, मग त्याच्यामुळं तिने ठेवलेलं असं 2-4 मिनिट. काय ग, गरम व्हायला ना?
गरम व्हायला नाही.
हं?
लो टेम्परेचरला.
किती? काय म्हणली काय मला कळालंच नाही, आवाजच आला नाही तुझा.
चला जाऊन द्या मग. शिवन्या.
मामांना मावशांना, माझी भेंडी होतच आली बघा, केवढीशी राहिली.
हा मग पटापटा ती बी आवर, म्हणजे आता लगेच टाकते भेंडी.
बर बर.
बास झाली की भेंडी, लय झाली.
ए मला
आखाल्यास टाकती काय शिवन्या?
नाही.
मग ही काय?
त्या आधी आहे ना, ही करून ठेवायची.
होय.
ये इकडं, मी देते करून तुला आणि तू कर. चल पटकन.
हो का, इथं पीठ मळून ठेवलंय.
एक वाजत आली पार.
कालवण झालं, थोडं राहिलंय, आटवायचंय थोडं.
काल मम्मीने केलं तर मामाला मावशांनो स्वयंपाक. मम्मीने म्हणलं, मम्मी आज मीच करते, राहू दे, आज घरी आहे ना, रविवार आहे. तसं पण रोज पुढं करते मी.
उद्या बी सुट्टी आहे आम्हाला आणि किरण दिदी जाणार शाळेत.
उद्या आपण दोघी करू बर का?
मामांना मावशांना सकाळी लई पाऊस चालला होता, रिमझिम चाललेली, सगळं वल्ल झालंय. हो का, पायऱ्या वल्ल्या झाल्या. पाऊस आल्यावर गार वातावरण असतं. किरण दीदी, टाकी भरली का?
काय? नाही.
थांबा ना. मी ना इकडलं ती बंद करते, टाकीचं पाणी चालू झालं, इकडचं बंद. मामांना मावशांना काल दाखवलेली मी कळी ही फुलली. हो का, हो का, ही गुलाब काल किती छोट होतं, आज मोठं झालंय ना. हो का, ही तर कळीच होती डायरेक्ट ही. आणि ह्याचा तर काय विषयच नाही, ही तर सगळंच ही झालंय. थांबा, मी ह्याला काढूनच टाकते डायरेक्ट. हो का, ही तर बी आहे. कुठं गेलं ती? हं.